मित्रांनो, आता लेमन टी, दूध आहे पण साहेब म्हणले लेमन टी करायचा. हा बघा लेमन टी आलं आणि हे बघा साहेब आळोके पेळोके देत बसले. दादा प्रॉमिस केले, पूर्ण केले, पैसे रोख घ्यायचे. धबधब्यात बसून माणूस चहा पितोय, पितोय का नाही बघा. हे बघा मामा, हा आता हे बघा एक माणूस इकडं चहा पितोय आणि एक माणूस हे बघा. देवा निसर्ग आपल्याला जपावं लागतंय, याच्यासारखी मजा नाही, काय तर करावं लागतंय दादा. हे मजा आहे बघा, असं आहे. चहा प्या, व्हिडिओ करतोय. चेष्टा करत होता माणसाला चहा पाजलाय धबधब्यात बसून, लक्षात ठेवायचं. आणि लेमन टी दादा लक्षात ठेवायचं.
दादानी काय मस्त माहोल जमवला आहे. मक काय आणि चहा काय आणि काय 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 निसर्ग आणि काय. मित्रांनो, तुम्ही खरोखर या आणि निसर्गाच्या सानिध्यात राहून अशाच प्रकारे मौज मजा करा. फक्त आपल्यामुळं निसर्गाला काय हानी होऊ नये याची फक्त दक्षता घ्या, बाकी काय नाही. भेटू आपण असंच.
हा येस दादा लेमन टी. हा एक नंबर. मित्रांनो, आता आंघोळा झाल्यात, पाऊस चालू झालाय, त्यामुळं अशाच अवतारात मुक्कामाच्या ठिकाणी जायचं आहे. आणि तिथं आमचे पंकज साहेब बनवणार आहेत शेवया, तर शेवया खायच्या आणि सगळं साहित्यावरून परतीच्या प्रवासाकडं. कुठेही जाऊ नका, भेटू शेवयाच्या स्टॉपवर.